आठवते लेंगऱ्याला बकासूर गेला होता आणि लेंगऱ्याला सुंदर गेला होता. बहुतेक लेंगऱ्यात गेल्यावरती पैरे जुळतात आणि बैल पण पळतो असं वाटायला वाटायला लागले, कारण त्याला गाडी पळवणे म्हणजे विरोधक होणे असं नाही, कारण खेळ आहे ना हा खेळ, हा खेळाच्या स्पिरिटने खेळला पाहिजे.
बर, अच्छा,
म्हणजे मी तुमच्या गटात गाडी झुपायची नाही, तुम्ही आमच्या गटात गाडी झुपायची नाही, याला खेळ मिळत नाही. आणि मी आजपर्यंत गटाला मोहिल बरोबर नेहमी हारलोय, अजूनपर्यंत जिंकलो नाही. मला वाटतंय का ते स्वप्न पूर्ण होईल का नाही तो भाग वेगळा, मात्र खेळ खेळाच्या भावनेनं.
सर एकसष्ट लाखाचा बैल घेऊन बैल क्षेत्रामध्ये आला, परत एकवीस लाखाचा बैल घेतला, एक्क्याऐंशी लाख रुपयाची बैल जोडी घेऊन निंबाळकर सर एका बैल क्षेत्रामध्ये एकदम उतरतोय. आणि त्या निंबाळकर सराच्या तोंडाला पाणी सुटते सव्वा कोटी बघून, हे सर्वसामान्य प्रेक्षकाला पटत नाही. मग नेमका निंबाळकर सर प्रतिसाद आलाय, नावासाठी आलाय, नाच जोपसा आलाय का पैसे कमवायला आलाय, हे आम्हाला सर्वसामान्य प्रेक्षकाला समजणं ही काळाची गरज आहे.
बकासूरच्या आधी आम्ही खूप बैल घेतले, पण कधी आम्हाला यश भेटलं नाही. शेवटी आम्ही घरच्या गाईचा कोण मग घरी गायला कोण झाला तो तयार करून त्याच्या पुढं पळायला लागला. पळायला आम्हाला काय पहिले भेटले नाही. आम्ही दुसरा एक खोंड घेतला, त्याच्या घरची गाडी पळून दोन तीन मैदानं फायनलला एक नंबर करून मग आम्ही उजाडात आलो. तिथून पुढं मग आम्हाला पहिल्यासाठी फोन करायला लागले. स्वतः एक नंबर पळतोय छोटा बकासूर पण.
कशा पद्धतीने पाहिलं? हा,
आणि त्या दिवशी बोलणं पण झालं आमचं की लवकरच गाडी पायऱ्यात एकत्र पळू म्हणून.
नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये आज बरेच दिवसानंतर त्रिकूट हे एकत्र आलेलं आहे. म्हणजे मोहिल शेठ आहेत, रणजित निंबाळकर झाले, परत अ, जनाचा बादशाह म्हणजे सागर मदने लेंगरेचे.
नियोजनाचा बादशाह म्हण, नियोजनाचा
तर अ, काय सांगाल, आज कसा योग जुळून आला का?
दुसरा नियोजनाचा
उन्हाच्या तापमानामुळं हा योग जुळून आलाय कसं?
प्रत्येक मैदानातली गोष्ट आहे.
काय माहितीये का काय माहितीये का मला आठवतंय लेंगऱ्याला बकासूर गेला होता आणि लेंगऱ्याला सुंदर गेला होता. बहुतेक लेंगऱ्यात गेल्यावरती पैरे जुळतात आणि बैल पण पळतो असं वाटायला वाटायला लागले, कारण त्या दिवशी लेंगऱ्याला सुद्धा तुम्ही देवाला गेला होता, सुंदर सुद्धा आला होता.
सुंदर पण यायला होय.
त्याच्यामुळं ह्या पायऱ्याचं नियोजन मला वाटतं लेंगऱ्यातच झालंय.
बर, अ, तर अ, आता तुम्ही मागच्या बाईटमध्ये मला म्हणाला की बकासूरच्या विरोधात मी आहे आणि बरेच यूट्यूबवरचे कमेंट तुम्ही वाचत असाल, यूट्यूबवरच्या निगेटिव्ह कमेंट येतात, काय काय बोलतात लोक, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे अ, हे वेगळं कुठंतरी दृश्य दिसतंय आपल्याला, काय
कमेंट हो का कमेंट मी तुम्हाला सांगतोय ना, सोशल मीडियावरती कमेंट करणाऱ्यांना काय पैसे पडतात का नाही, ते त्यांच्या अभिव्यक्ती आहे, ते ते अभिव्यक्त होत असतात.
कमेंट बद्दल सांगा.
मात्र आपल्यामुळे कोण दुखावेल याचा विचार करू नका. मी आणि मोहिल शेठ चांगला मित्र आहे माझा, बकासूरवर प्रेम आहे, सगळ्या गोष्टी आहे. मात्र सोशल मीडियावरती जे काही खाली चालू असतं आम्ही खाली बघतच नाही, मी वर बघतो. त्याच्यामुळे खालच्यांचा विचार करत बसलो तर आपण खालीच राहू, कारण खालच्यांचं काम तेवढंच आहे कमेंट करणं.
अ, मोहिल शेठ, अ, सर्जा आणि बकासूर आपल्याला दिसतील का पाहताना?
कारण सरांची तर मस्त इच्छा आहे. सर प्रत्येक मुलाखतीत दाखवतात आपल्याला बोलून ते की इच्छा आहे त्यांची, काय ते योग जुळून येईल का तो?
आता बैल बकासूर बैलाचं नियोजन रणजीत सर बनसोडे आणि मामा हे दोघं मिळून पैरे करतात.
बर बर
आता मी पैरे करत नाही का वैभव करत नाही, पैरे करतात फक्त मामा आणि रणजीत सर बनसोडे हे दोघं बाय.
बर
रणजित सर बनसोडे बकासूरचे नवीन मॅनेजर महाराष्ट्रानं, ऐका कान खोलून, मला वाटतं समालोचन सोडून दिले आणि आता मॅनेजर झालेले आहेत. अभिनंदन. पगारीत का?
मी बकासूरचा कट्टर समर्थक आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत
बर.
कट्टर.
निंबाळकर सरांच्या बैलाबरोबर असतो. मी समालोचक आहे, सगळा विषय आहे, पण झेंडा सगळं मी सगळं करतो, पण जिथनं वर आलोय तिथनं त्या माणसाला कधीसुद्धा असं प्र प्रतिस्पर्धी बघणार नाही, हे माझ्या रक्तात आहे.
ऑलराऊंडर, कॅमेरामन.
जिथनं वर आलोय ज्या माणसानं मला, आता मी एक सर्वसामान्य समालोचक होतो, तिथनं थोडंसं मला बकासूर बघायला थोडीशी प्रसिद्धी मिळाली, पण त्या बकासूरबरोबर मी कधी दुजाभाव करणार नाही, त्या संग कधी
प्रतिस्पर्धे बघ.
गाडी धरणार.
हां त्या विरोधात कधी कधीच वागणार नाही, हे माझ्या रक्तामध्ये अगदी ते मात्र का होणार नाही, एवढं शंभर टक्के
अशी चर्चा केली झाली की तुम्ही दोघं एक कट्टर प्रतिस्पर्धी आहात. आता रणजित सर म्हणाले, आता काय सांगाल त्यावर?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, गटाला गाडी पळवणे म्हणजे विरोधक होणे असं नाही, कारण खेळ आहे ना हा खेळ, हा खेळाच्या स्पिरिटने खेळला पाहिजे.
बर, अच्छा.
म्हणजे मी तुमच्या गटात गाडी झुपायची नाही, तुम्ही आमच्या गटात गाडी झुपायची नाही, याला खेळ मिळत नाही. आणि मी आजपर्यंत गटाला मोहिल बरोबर नेहमी हारलोय, अजूनपर्यंत जिंकलो नाही. मला वाटतंय का ते स्वप्न पूर्ण होईल का नाही तो भाग वेगळा, मात्र खेळ खेळाच्या भावनेनं बक्कासूर म्हणजे बक्कासूरमुळे माझ्या आज यशाचा वाट आहे आहे ती मी आजही कबूल करतो, उद्याही कबूल. आज जेवढी मला प्रसिद्धी आहे त्यात सगळ्यात जास्त हात बक्कासूरचा आहे का तर आहे. मात्र गटाला गाडी झुपल्यामुळे मी जर त्याचा विरोधक होत असेल, हे रणजित बनसोडेचं स्टेटमेंट असेल तर ते मात्र चुकीचं आहे.
बरं का. आणि मी सांगतो, जो निंबाळकर सर एकसष्ट लाखाचा बैल घेऊन बैल क्षेत्रामध्ये आला, परत एकवीस लाखाचा बैल घेतला, एक्क्याऐंशी लाख रुपयाची बैलजोडी घेऊन निंबाळकर सर एका बैल क्षेत्रामध्ये एकदम उतरतोय, आणि त्या निंबाळकर सराच्या तोंडाला पाणी सुटते सव्वा कोटी बघून, हे सर्वसामान्य प्रेक्षकाला पटत नाही. मग नेमका निंबाळकर सर प्रतिसाद आलाय, नावासाठी आलाय, नाच जोपसा आलाय का पैसे कमवायला आलाय, हे आम्हाला सर्वसामान्य प्रेक्षकाला समजणं ही काळाची गरज आहे.
आता कसं आहे माहिती आहे का,
तुम्ही आता
यावर काय म्हणणं आहे?
ज्यावेळेस
ऐकलं सव्वा कोटीला बैल मागितला, माझ्या जिभेला पाणी सुटतंय, ठीक आहे, म्हणजे कोणाच्या जिभेला पाणी सुटेल, मग नक्की निंबाळकर सर कशासाठी आलेत? बैलगाडी क्षेत्राचा भपका कराय का बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढी मोठी नाही का पैसे कमवाय का मग ही नाच जोपासायला, हे सर्वसामान्य प्रेक्षकाला उत्तर याचं मिळालं पाहिजे.
यावर काय म्हणणं आहे सर?
कारण कसं आहे माहिती आहे का, आता मी ज्यावेळेस सुरुवातीला या क्षेत्रामध्ये आलो, सुरुवातीला एक दोन बैल घेतली, मात्र एकसष्ट लाखाला मला सर्जा मिळाला. त्याच्यानंतर अठरा लाख एक्कावन्न हजार ला मी सुंदर घेतला. घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं या बैलगाडी क्षेत्रामध्ये आलो, नाव व्हायला लागलं आणि नाव व्हायला लागल्यानंतर विरोधकांची पण तेवढीच गोष्टी झाल्या. माझ्या बैलाला सव्वा कोटीची मागणी आली, लोकांना रुजलं नाही. मला पण तोंडाला पाणी सुटलं, साहजिकच आहे. सव्वा कोट रुपये बघितल्यानंतर एखाद्या वस्तूची ऐतिहासिक किंमत झाल्यानंतर माझ्या तोंडाला पाणी फुटणं साहजिकच आहे.
आणि
मात्र मी प्रसिद्धीसाठी आलो का तर अजिबात नाही. मी माझा युट्यूब चॅनल काढला, मी परखड मतं मांडली, जे बैलगाडी क्षेत्रात आजपर्यंत कोणीही बोललं नाही त्या गोष्टीविषयी मी बोललो. मी वायदीविषयी बोललो, मी मधनं चिठ्ठी काढणाऱ्यांविषयी बोललो, मी डायरेक्ट फायनलला गाडी पळणाऱ्यांविषयी बोललो, मी शेपूट चावणाऱ्यांविषयी बोललो. ज्या चुकीच्या गोष्टी या बैलगाडी क्षेत्रामध्ये चालू होत्या त्या मी डायरेक्ट बोललो. काही काही लोकांना त्या गोष्टी पटल्या नाहीत, काही काही लोकांना त्या गोष्टी पटल्या, त्याच्यामुळं मी थोडासा प्रसिद्ध झालो. राहिला प्रश्न पैशाचा, तर पैशासाठी हा रणजीत निंबाळकर कधी विकला जाणार नाही. मात्र आता पुढचा प्रश्न मात्र, कारण बरेच जण फोन करतात, सर मला तुमचा बैल पाहिजे, तुमचा बैल पाहिजे. मी प्रत्येकाला बैल तर देऊ शकत नाही, घरी येतात लोक, पैसे ठेवतात. आता काय करायचं, पैसे ठेवून गेल्यानंतर ना काय करू शकत नाही. त्या दिवशी त्या लखनच्या बाबतीत पण असंच काहीतरी झालं. आता ते काही मी सोशल मीडियावर मांडत नाही. मात्र काय होतंय की या बैलगाडी क्षेत्रात पैसे घेऊन स्वतः लोक येतात, त्यांना तुमच्या पायऱ्यात पळायचं म्हटल्यानंतर ना पैसे घेणारच ना,
बैलगाडी क्षेत्रात आतापर्यंत आता आवर्जून नाव घ्या, घरणिकीचा राजा, तो बैलगाडी मालक खरोखर गरीब आहे. त्या बैलगाडी मालकाला विक्रमी, माझ्या मते मी स्वतः एक्क्याऐंशी लाख रुपयाला बैल मागितलाय. मी स्वतः मीडियासमोर सांगतो आणि जाणीवपूर्वक सांगतो, मी स्वतः बैल एक्क्याऐंशी लाख रुपयाला मागितलाय. त्या माणसानं मला असं हे करून दिलं. परत शिरसोडीची रायफल, त्या सुद्धा बैलाला एक विक्रमी मागणी झाली. सर्वसामान्य बैल घरातली माणसं आहेत ती, त्यांनी असला विचार कधी सुद्धा केला नाही. आणि जर का बकासूर विकायचा असता तर किती पैशाला विकला असता? स्वतः मोहिल सकाळी धारा काढतो. तुम्ही जर गोट्यावर गेला असला, मामा सकाळच्या नाही चार वाजता उठून धारा काढतात. म्हणजे त्यांचा प्रपंच असा काही फार मोठा नाही, सर्वसामान्य माणसं आहेत. फक्त यांच्या डोक्यात एकच आहे, आपलं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलं पाहिजे. आपला बैल पोहतोय, त्या बैलाचं आपण किंमत न करता बैल आपल्या घरी राहिला पाहिजे. ही सर्वसामान्य माणसं आहेत. मग निंबाळकर सरांचा हा विषय कशासाठी?
बरोबर आहे ना?
सव्वा कोटी रुपयाचा विषय ठीक आहे, मागितला, मागणाऱ्यांचा काही आपण कोणी काय करू शकत नाही. मग नेमकं हे कशासाठी, हा मला प्रश्न उत्तर पाहिजे.
बरोबर आहे ना? कारण जर मी आज सव्वा कोटीला बैल विकला, आज जर मी सव्वा कोटीला बैल विकला, विकायचा नाही तो भाग विकला, म्हणजे बाजूला ठेवा, मी जर सव्वा कोटीला बैल विकला तर महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतकऱ्याला चांगले दिवस येतील. त्याचा जो बैल दोन लाख कवडीमोल भावानं जात होता त्याला एक विक्रमी किमती येऊ लागतील. म्हणजे खऱ्या अर्थानं एक गोवंश उत्पादनाला कुठं ना कुठं तरी भर मिळेल. म्हणजे आज जे काही लोक दोन चार लाखामध्ये बैल घेतात ते सात आणि आठ लाखाला जातील. म्हणजे याचा फा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यालाच होईल. म्हणजे काय की जर मी चांगल्या किमतीनं बैल विकला तर त्याच्या मागं कुठं ना कुठं तरी लोक म्हणतील, बाबा मी एवढ्या किमतीला सरांनी बैल विकला, आमचा चांगला पळतोय, एवढ्या किमतीनं जायला पाहिजे. म्हणजेच काय, खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकऱ्याला चांगले दिवस यावेत याच्यासाठी हा विषय होता. आणि नक्कीच हा विषय एका चांगल्या पद्धतीनं हाताळला गेलेला आहे हे मला वाटतंय.
मोहिलला दगड आहे तुम्ही.
अ, बरेचसे हा सुरुवातीला हालाकीची परिस्थिती होती, म्हणजे अ, अक्षरशः अ, पायऱ्याला अडचणी यायच्या सुरुवातीला, अ, म्हणजे बकासूर बरोबर दुसरी बैल आहेत त्यांना पैरे मिळत नव्हते. तर अ, मोहिलचं मोहिल शेठ होताना काय म्हणजे अ, काय स्ट्रगल लाग लागलाय त्या पाठीमागे ते पण कळू दे जरा. म्हणजे आत्ता दिसतंय, आत्ता एकदम चर्चा होते, सगळं होतंय, अ, तर काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
बकासूरच्या आधी आम्ही खूप बैल घेतली, पण कधी आम्हाला यश भेटलं नाही. शेवटी आम्ही घरच्या गाईचा कोण मग घरी गायला कोण झाला, तो तयार करून त्याच्या पुढं पळायला लागला. पळायला आम्हाला काय पहिले भेटले नाही. आम्ही दुसरा एक खोंड घेतला, त्याच्या घरची गाडी पळून दोन तीन मैदानं फायनलला एक नंबर करून मग आम्ही उजाडात आलो. आणि तिथून पुढं मग आम्हाला पैऱ्यासाठी फोन करायला लागले स्वतः. आणि जेव्हा तेव्हा आम्ही टॉपच्या बैलांना पैरे मागितले मोठ्या मोठ्या मैदानात, तेव्हा तेव्हा आमच्या कोबी वायदी मागितली पन्नास हजार साठ हजार.
म्हणजे तुम्हाला पण वायदे मागण्यात आले समोर.
हो, पण तेव्हा आमची एवढी परिस्थिती नव्हती वायदी देण्यासारखी. पण आम्ही घरच्या गाडीवरती त्या मोठ्या बैलांच्या गाड्या मारल्या आणि त्याच्यानंतर आम्हाला पैरे भेटले.
अ, काय होतं की आता तुम्ही अ, अड्ड्यावर येता त्यावेळेस तुम्ही पण सुरुवातीला बैल फाट्या दाखवायचे असतात, काय करायचं असतं, इग्नोरन्स होतो असं म्हणतात म्हणजे काही जण की बाबा अ, तुम्ही बोलत नाही वगैरे असं की किंवा तुम्ही तुमच्या गडबडीत वगैरे असता, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
विषय होता आम्हाला, आम्ही येतो, आम्हाला इकडला साताऱ्यातल्या मैदानाचा प्रवास होतो दोनशे किलोमीटर. सकाळी तीन वाजता उठायचं, आम्ही सकाळी बैल धुतो. सकाळी तीन वाजता उठून बैल धुवायचा, त्याच्यानंतर त्याला रंगून बिंगून भरायचा. पोरं आमची सगळी मेहनत करतात. तिथून तीन वाजता निघायचं सकाळी, आपल्याला गाडी चालवायला लागते. आमच्यातले दोन तीन ड्रायव्हर, त्यातले कधी मी आल वैभव आला नाही की गाडी मला चालवायला लागते, वैभव आला तर वैभव गाडी चालवतो. तिकडून एवढा प्रवास करून यायचा, इथं बैल उतरवायचा आणि सगळी युट्यूबवाले लगेच पळत येतात की बाईट द्या, बाईट द्या, बाईट द्या. बैल प्रवास करून आलाय, आम्ही गाडी चालवून आलोय, त्याला तीन फेरे पळायचे, त्याला कुठंतरी थोडा आराम भेटला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि बऱ्याच युट्यूबरला मोहिलच्या वतीने मी सांगतो की कारण मोहिलला संध्याकाळी पण बैल माघारी परत न्यायचा असतो, त्याच्यामुळे जर त्याला दु दुपारी दिवसा जर आराम मिळाला नाही, त्याला जर झोप मिळाली नाही तर तो व्यवस्थित गाडी चालवू शकणार नाही. कारण बैलाला सुखरूप घरी पोहोचवणे ही सुद्धा सगळ्यात मोठी जबाबदारी. त्याच्यामुळे युट्यूबवाल्यांना जर कधी मोहिल म्हणला असेल परत या काय या, तर तुम्ही समजून घ्या, कारण त्याला बैल सुद्धा परत सुखरूप न्यायचा असतो. त्याच्यामुळे दिवसा त्याला दुपारची थोडी तरी वेळ विश्रांती देणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर प्रत्येक वेळी त्याच्या मागे जर घाई लावली आणि जर त्याच्यातून कुणाचं मन दुखावलं असेल तर तुम्ही समजून घ्या, नक्कीच मोहिल ला बैल सुखरूप घरी न्यायचा असतो.
अ, कानरवाडीचा बकासूर, छोटा बकासूर खूप सुंदररित्या पळला बनपुरी मैदानाला. अक्षरशः मला वाटते तुम्ही त्याचं सेमी बघायला पण थांबलेला, कस कसा पळतोय बघायला, काय सांगाल त्याबद्दल, म्हणजे कशा पद्धतीने पळाला?
हो, सेमीचा निकाल बघायला थांबलो. नाही, एक नंबर पळतोय छोटा बकासूर पण.
हा
आणि त्या दिवशी बोलणं पण झालं आमचं की लवकरच गाडी पायऱ्यात एकत्र पळू म्हणून.
बर.
दुसऱ्याच्या मैदानात. त्यांना म्हणलं पळू तुम्ही मैदान कुठलं तुमच्या ह्याने मैदान बघा.
म्हणजे म्हणजे तुमची पण इच्छा आहे तशी म्हणजे? बर.
अं, सागर भाऊ बी होते, ते म्हणले करून नियोजन त्यांच्या ओळखीचे आहे.
अं, जरा थोडीशी अं, चुणूक दिसली का आपल्या, म्हणजे बकासूरची चुणूक दिसली का? लहानपणीचा बकासूर आठवला असेल ज्यावेळेस नागठाणे मैदानाला तेवढाच दिसत होता आपला बकासूर.
हो हो आणि शंभर टक्के. हो, तेवढाच दिसत होता.
<laughs> अं, सागर दादा, अं, जेव्हा अं, जास्त वेळ नाही घेत मी तुमचा आता, दोन दिग्गज बैलगाडी मालक समोरासमोर येतात, अं, काय म्हणजे काय विषय असतो तो?
मैदानातला विषय वेगळा, म्हणजे आम्ही ज्या वेळेला अं, पळत असतो प्रतिस्पर्धी म्हणून तो विषय वेगळा असतो आणि मैदानाच्या बाहेर आम्ही ज्या वेळेला म्हणजे विश्रांतीसाठी असतो त्यावेळेला विषय वेगळा असतो.
बर.
म्हणजे आम्ही एक मैत्रीचं नातं आमचं टिकून ठेवत असतो.
अं, आपण अं, मु- अं, रणजित सरांना विचारतो आता. प्रतिस्पर्धी तुम्ही म्हटला तसं मैदानात आहे, मैदानाबाहेर काय विषय नसतो. अं, उगाच फॅन लोक जे असतात ते काही पण म्हणजे भडकवायचा प्रयत्न करत असतात. काय काय चालू काय मिळतं मला काय कळत नाही त्यातून. काय म्हणजे काय सांगाल त्यांना, काय सांगाल तुम्ही?
सोशल मीडियातील लोकांना सांगणे, कमेंट करून कुठं काय होत नसतं आणि काही कमेंट करून, पण शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले भारताच्या घटनेनं, ते करत असतात आणि प्रत्येकाला व्यक्त होण्याचं आहे. मात्र आम्ही एक चांगले मित्र आहोत हे लोकांना सुद्धा कळणं खूप गरजेचं आहे. आणि आता लोक काय करत असतात, कधी मोहिलच्या म्हणजे सर्जानं एखादा हे केला की मोहिलला ट्रोल करणे, स- बकासूरनं काय केलं की रणजित सरांना ट्रोल करणे, हे ट्रोल करणं कुठे ना कुठं थांबवा. We are a good friends.
त्या दिवशी तुम्ही गटाला गाडी झोपली बकासूरच्या, अं, म्हणजे अं, एक प्रकारे अं, तुम्ही म्हणला कॉम्पिटिशन करायचीच मला. आज अं, लागलेली मला वाटते तुमची चिठ्ठी लागली.
नाही, उशिरा झाली आणि
बर.
झाले उशिरा.
गटाला गाडी जरी झोपली असली तरी गट झाल्यानंतर आम्ही सोबत ज्यूस पिलो आणि बाहेर जेवायला सुद्धा आम्ही सोबतच गेलो.
बर.
मी, मोहिल असेल, रणजित सर बनसोडे असतील, म्हणजे बाकीचे असं काय नाही, खेळ खेळापुरता, त्याच्यानंतर बाहेर मैत्री.
तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.